आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. ग्रॅज्युएटीच्या पैशावरही आयकर लागू होतो का? आयकर विभागाचा नियम काय आहे ते जाणून घेऊया. पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सब सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. जेव्हा एखादा कर्मचारी कंपनी किंवा सरकारी विभागात काम करतो आणि नोकरी सोडतो किंवा निवृत्त होतो तेव्हा त्याला कंपनीकडून ग्रॅज्युएटीचे पैसे मिळतात. पण असा असा येतो की ह्या ग्रॅज्युएटीच्या पैशावर कर भरावा लागतो का? चला जाणून घेऊया सविस्तर कंटेंट्स. ग्रॅज्युएटीवरील कर नियम काय आहे? कर कधी आकारला जाईल? ग्रॅज्युएटी कशी मोजली जाते? ग्रॅज्युएटीवरील कर नियम काय आहे? आयकर विभागाच्या मते ग्रॅज्युएटी एका विशिष्ट मर्यादेपेक्षा जास्त झाल्यावरच त्यावर कर आकारला जातो. सध्याची मर्यादा अशी आहे की वीस लाखा रुपयापर्यंतच्या ग्रॅज्युएटीवर कोणताही कर लागणार नाही. म्हणजे नोकरी सोडल्यावर जर तुम्हाला वीस लाख रुपयापर्यंतची ग्रॅज्युएटी मिळाली तर तुम्हाला त्यावर कोणताही कर भरावा लागणार नाही. जर ग्रॅज्युएटी वीस लाखापेक्षा जास्त असेल तर ह्या मर्यादेपेक्षा जास्त रकमेवर कर आकारला जाईल. हे एका सोप्या उदाहरणाने समजून घेऊया. समजा रमेश नावाच्या कर्मचाऱ्याला त्यांच्या ऑफिसमध्ये पंचवीस लाख रुपयाची ग्रॅज्युएटी मिळाली. या प्रकरणात वीस लाखा रुपयापर्यंतची ग्रॅज्युएटी करमुक्त असेल. उर्वरित पाच लाख रुपये, पंचवीस लाख, वीस लाख करपात्र असतील तर कर व्याजदर त्याच्या एकूण वार्षिक उत्पन्नाच्या आधारावर ठरवला जाईल. कर कधी आकारला जाईल? जर कर्मचाऱ्याला त्याच्या नोकरीदरम्यान ग्रॅज्युएटी मिळाली तर ती पूर्णपणे करपात्र आहे. जर कर्मचारी निवृत्त होत असेल किंवा नोकरी सोडत असेल किंवा त्याला ग्रॅज्युएटी मिळत असेल तर वीस लाख रुपयापर्यंतची रक्कम देखील करमुक्त असेल. सरकारी कर्मचारी आणि भारतीय लष्कर, नौदल, हवाई दलांच्या कर्मचाऱ्यांनाही सूट मिळते. खाजगी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना असेच नियम लागू होतात. ग्रॅज्युएटी कशी मोजली जाते? ग्रॅज्युएटी सहसा कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या अर्ध्या महिन्याच्या दराने दर पूर्ण वर्षासाठी दिली जाते. जर एखादा कर्मचारी दहा वर्ष काम करत असेल आणि त्याचा पगार दरमहा तीस हजार असेल तर त्याला ग्रॅज्युएटी मिळेल. एक पंधरा दिवसाचा पगार गुणिले दहा वर्ष ग्रॅज्युएटी रक्कम, जिथे पंधरा दिवसाचा पगार तीस हजार भागिले दोन पंधरा हजार, म्हणून ग्रॅज्युएटी पंधरा हजार गुणिले दहा बरोबर एक लाख पन्नास हजार, जी वीस लाखापेक्षा कमी असल्याने करमुक्त असेल. जेव्हा ग्रॅज्युएटी मिळते तेव्हा ती आयकर रिटर्नमध्ये योग्यरित्या दाखवणे आवश्यक असते. यामुळे कर विभागाला कळते की तुम्हाला किती सूट मिळाली आहे आणि तुम्हाला किती कर भरावा लागेल. जर योग्य माहिती दिली नाही तर नंतर तुम्हाला कराव्यतिरिक्त दंड भरावा लागू शकतो. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.